नमस्कार, कसे आहेत सगळे? माझ्या छोट्याशा चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. झालं का जेवण सर्वांचं? आमचं तर नाही झालं, आता जेवायचं. मुलं आली शाळेत आता. आदित्य बसलाय, आरोही इथं आहे पाठीमागं लपती, व्हिडिओमध्ये याय नाही. तुमचं झालं का जेवण? आमचं बघा आता घेतले जेवण वाढून. बघा जेवण काय काय आहे, दाखवत तुम्हाला. मटकीची भाजी, चपाती, कोबी आणि हे मिरचीचा ठेचा केला होता सकाळी, तेच गेली मिरची वाटली थोडीशी. बघा, आंबा आहे, आरोहीला वाढले, आदित्यला वाढले. काकडी, लोणचं, खरडा आहे, कोबीची भाजी आणि मेथीची भाजी. दिसली का तुम्हाला? सांगा नक्की कसा वाटला आजचा बेत. आणि ना जर आजचा बेत आवडला तर कमेंटमध्ये नक्कीच सांगा कसं वाटलं आमचं जेवण आजचं. दुपारचं जेवण आहे. आता आलो मी शाळेत, तर मुलं बसलीत. या जेवायला मग. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, शेअर करा.